नूतन विद्यालय सेलू इयत्ता पाचवी व आठवी शिष्यवृत्तीधारक व M T S गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभ.
आज माझे जे कौतुक झालेले आहे त्याचे श्रेय मी माझ्या आई-वडील व माझ्या गुरुजनांना देते. आमचे स्कॉलरशिपचे क्लास घेणारे Shri Kadge sir, Shri Padmavat sir, Shri Muli sir, Sau Kadam ma'am व इतर शिक्षक आणि माझ्या नूतन प्राथमिक शाळेतील सर्व शिक्षकांचे मला वेळोवेळी मार्गदर्शन लाभले. तसेच माझ्या श्लोकदादानेही मला स्कॉलरशिप परीक्षेसाठी प्रोत्साहन दिले. सर्व शिक्षकांचे आपल्यावर असे शुभेच्छा व आशीर्वाद राहावेत व आपण आपल्या शाळेचे नाव उज्ज्वल करावे हेच.
विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अशा या माझ्या अ, गुरूंना मी वंदन करून माझे मनोगत अ, व्यक्त करते. मी मैथिली मोरे. मी मागच्या वर्षी नूतन विद्यालयाचा अ, भाग झाले आणि मागच्या वर्षी मला सगळे नवीन असल्याकारणाने मला बरीचशी माहिती वगैरे नव्हती, तर अ, ती माहिती मला तोडकर सर, बुधवान सर यांनी वेळोवेळीच दिली. या स्कॉलरशिप हो हो झालेल्या परीक्षेत होल्डर झाले मी आणि त्याचे सर्व श्रेय म्हणजे मी तोडकर सर व माझे इंग्लिश विषयाचे सर बुधवान सर यांना देऊ इच्छिते.
मी मागच्या वर्षी अनेक स्पर्धा परीक्षांमध्ये सहभाग घेतला. त्यामध्ये एक म्हणजे स्कॉलरशिप आणि एम टी एस. दोन दिवसांपूर्वी स्कॉलरशिप आणि एम टी एस या दोन्ही परीक्षांचा निकाल लागला. स्कॉलरशिप परीक्षांमध्ये मला दोनशे सव्वीस गुण प्राप्त झाले आणि मी जिल्ह्यात चौतीसावा आलो. तसंच एम टी एस परीक्षेमध्ये मला एकशे एक्कावन्न गुण प्राप्त झाले. यासाठी मी वर्षभर खूप मेहनत घेतली होती, पण त्या मेहनतीचा सर्वात मोठा वाटा आपल्या शाळेतल्या शिक्षकांना जातो. जसे की Todkar sir, Budhwant sir, Joshi sir यांनी मला वेळोवेळी खूप मार्गदर्शन केले, प्रेरित केले, प्रोत्साहन दिले, त्याबद्दल त्यांचे खूप धन्यवाद. आणि स्कॉलरशिप परीक्षेमध्ये बुद्धिमत्तेसोबतच टाईम मॅनेजमेंट तेवढंच महत्त्वाचं असतं. त्यासाठी आमच्या शाळेत खूप प्रॅक्टिस पेपर्स झाले. प्रॅक्टिस पेपर्समधून मला असं कळलं, टाईम मॅनेजमेंट कसे करायचे हे कळलं. त्यानंतर कोणत्याही परीक्षेमध्ये सहभाग घेताना एखाद्या विद्यार्थ्यानं मेंटली स्ट्रॉंग असणं खूप गरजेचं असतं, कारण की परीक्षेदरम्यान एखादा प्रश्न अवघड असला किंवा तो सोडवायला खूप वेळ लागत असला तर त्या प्रश्नाचा परिणाम पुढच्या प्रश्नावर न होऊ देता आपण परीक्षेला सामोरे गेले पाहिजे.
Pathan Ariz Khan scholarship N M M S आणि M T S C holder झालो. याचे श्रेय केवळ माझ्या शाळेतील सर्व शिक्षकांना जाते. त्यांनी आम्हाला अत्यंत चांगल्या पद्धतीने शिकवले, आमची चांगली तयारी करून घेतली, ज्यामध्ये Todkar sir, Budhwant sir, Joshi sir, Dapse sir आणि कदम मॅडम यांनी मोलाची मदत केली. वेगवेगळ्या परीक्षा घेऊन त्यांनी आम्हाला चांगले अभ्यास करून घेतले आमचे त्या आणि जास्तीचे तास व वेळोवेळी अभ्यासिका घेऊन आमचे चांगले मार्गदर्शन केले. आपल्या शाळेची उज्ज्वल यशाची परंपरा आहे, ती टिकून ठेवण्याचा प्रयत्न आमच्या माध्यमातून सर्व शिक्षकांनी केला, याचा मला सार्थ अभिमान आहे. माझ्या जीवनात मी हे शा यश, शाळा आणि मार्गदर्शक शिक्षकांना कधी विसरू शकत नाही. या मला बाहेरचे कुठलेच क्लासेस नव्हते. शाळेत शिकवलेल्या अभ्यासावर मी स्वाध्याय करत असत, त्यामुळे मला हे यश प्राप्त झाले. यानंतरही मी अशाच परीक्षा देत राहणार आहे. त्यासाठी मला हा अनुभव खूप कामी येणार आहे. मी सर्व शिक्षकांचे मनापासून आभार मानतो, त्यांनी आम्हाला चांगले मार्गदर्शन केले.
मी पाचवीला पहिल्यांदा स्कॉलरशिपच्या प स्पर्धा परीक्षेला, बाकीच्या स्पर्धा परीक्षेला नूतन विद्यालय शाळेतून बसली. त्याच्यामधून मला सर्वप्रथम कडगे सरांनी, पद्मावत सरांनी, निंबेकर सरांनी आणि इतर सरांनी माझे खूप त्यांच्या खूप प्रयत्नाने मी माझं पहिलं यश संपादन केलं. त्या परीक्षेला मला काही एवढे चांगले मार्क नव्हते, मला दुसरी कुठं ट्युशन नव्हती, काही नाही. पण तेव्हा मी ट्राय केलं आणि मला तेवढं झालं नाही. पण मग नंतर मी ठरवलं की जी आठवीला परीक्षा होणार आहे स्कॉलरशिपची, तिच्यात मला स्कॉलरशिप होल्डर होऊनच राहायचं आहे. आणि मी ते मनात ठरवून घेतलं की मला व्हायचंच आहे. मग नंतर मी आठवीला आल्यावर तोडकर सर, नंतर नवीन सर आले ते बुधवंत सर, या सर्वांनी स्वतःचा एक्स्ट्रा वेळ काढून त्यांचा वेळ आम्हाला दिला. आणि शाळेच्या शाळा सुरू होण्याच्या पहिले आणि शाळा झाल्यानंतर आमची ट्युशन असून पण आम्ही पण त्यांना वेळ काढून दिला आणि त्यांना आमचा पाठिंबा भेटला, म्हणून त्यांनी अजून जोराने, अजून जोमाने क्लास सुरू केले. आणि त्या क्लासमधून आम्हाला खूप काही शिकायला मिळालं. त्यांनी आम्हाला सराव पेपर घेतले. अर्णवनी जसं सांगितलं तसं आम्हाला टाईम मॅनेजमेंटचं कळालं आणि त्या टाईम मॅनेजमेंटतून आम्हाला कळालं जे अवघड प्रश्न आहेत ते सोडून देऊन जे सोपे प्रश्न आहेत ते पहिले घ्यायचे. म्हणजे जेवढे प्रश्न झाले त्याच्यानंतर जे अवघड राहिले त्यांना बाकीचा टाईम द्यायचा. असं करून मग हे वापरून.
शिष्यवृत्ती धारक झाले किंवा एम टी एस धारक झाले त्यांचा सत्कार. सत्कार सोहळा हा एक प्रेरणादायी सोहळा असतो. आपण केलेल्या कष्टांचं कौतुक होणं हे सर्वांनाच आवडतं. तो कौतुक करणं हे सर्वांचं काम असतं. ते शाळेने योग्य पद्धतीनं नेहमीच केलेलं आहे, त्याबद्दल शाळेचे आभार. तुम्हा सर्वांना जे अभि जे पात्र झालेत विद्यार्थी त्यांना सर्वांना शुभेच्छा. जे पात्र नाही झाले त्यांनी यांच्याकडे बघून शिकावं. पुढच्या वर्षी तुम्ही ह्यांच्या जागेवर असणार, त्यासाठी फक्त अथक परिश्रम, चिकाटी ह्या गोष्टी पकडून अभ्यास जर केला तर यश प्रत्येकाला मिळतं. मित्रांनो, यश मिळवणं सोपं असतं. आज तुम्ही जे विद्यार्थी पात्र झालात, तुम्हाला कळलं असेल की मेहनत केली तर यश मिळतं, पण यश टिकवणं हे सर्वात अवघड असतं, सर्वात महत्त्वाचं असतं. बरेच विद्यार्थी मिळालेल्या थोड्या यशाने हुरळून जातात, डोक्यात हवा शिरते म्हणता आपण तसं होतं. तर हुरळून न जाता आणखी प्रयत्न करणं, आणखी तशी जिद्द ठेवणं, चिकाटी ठेवणं, ह्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. तुम्हाला मी एक छोटंसं उदाहरण देऊ शकतो. सचिन तेंडुलकर नाव ऐकलं असेल सर्वांनी. त्यांच्यासोबतच एक विनोद कांबळी नावाचे प्लेअर होते. सध्या तुम्ही बघितलं असेल कदाचित टी व्हीवर. दोघांचेही गुरुजन तेच होते, दोघं सोबतच शाळेत होते, एका शाळेत होते, एका सरांकडे क्रिकेट शिकले होते. असं म्हणतात विनोद कांबळी सचिन तेंडुलकरपेक्षाही चांगले प्लेअर होते, पण थोड्याशा यशानं हुरळून जाऊन त्यांचं क्रिकेटवरतीचं लक्ष कमी झालं आणि आज ते कुठंच नाही आहेत. आणि सचिन तेंडुलकरला आपण गॉड ऑफ क्रिकेट म्हणतो. सांगायचं एवढंच की जी आपली ध्येय आहेत त्याकडे फोकस ठेवावं. ध्येयावरून लक्ष विचलित झालं की मग प्रगती खुंटते. ह्या गोष्टी होऊ न देता कामा नये. मी काही वर्षापूर्वी तुमच्यासारखा इकडेच बसायचो. जे मला सगळं सांगायचं ते सर्व माझ्या शिक्षकांनी सांगून दिलं. आमची बॅच सातवीला स्कॉलरशिपला जेव्हा होतो, सर्वात जास्त आमच्या बॅचचे स्कॉलरशिप होल्डर होते, नऊ विद्यार्थी होते. दहावीलाही आमच्याच बॅचचे तीन विद्यार्थी आम्ही मेरिटमध्ये होतो. त्यापूर्वी कदाचित नव्हते कोणी तीन विद्यार्थी. सातवीलाही Limbekar sir, Hilaskar sir, Padmavat sir हे आम्हाला सकाळी कोचिंग घ्यायचे, सातवी सकाळी सात ते सकाळी साडेनऊपर्यंत. आणि दहावीला एक प्रायोगिक तत्वावर आमच्या बॅचवरच प्रयोग करायचं लिंबेकर सरांच्या मनात आलं. तर त्यांनी मग आमचे एक नऊ दहा विद्यार्थी निवडले आणि आम्हाला शाळेतच कोचिंग होणार असं सांगितलं. त्या काळात ट्युशन खूप महत्त्वाचं, सर्व विद्यार्थी ट्युशनला जायचे. मग मी पहिला विद्यार्थी होतो की मला सर मला शाळेवर पूर्ण विश्वास आहे, मला ट्युशनची गरज नाही, मी ट्युशन सोडली. मग माझ्यानंतर नऊ ते दहा जण या प्रकल्पाला समावेश झाले, जॉईन झाले. आणि आम्ही दहा जणांपैकी सर्वच जणांचे रिझल्ट खूप चांगले होते. त्यापैकी एक मी मेरिट होतो, बाकी सर्वजण सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद असे टक्केवारी नव्हते. आज सर्वजण त्यांच्या आयुष्यात खूप चांगल्या पद्धतीनं पुढे गेले आहेत. <clears throat> नंतर अकरावी बारावी मी लातूरला शाहू कॉलेजला गेलो होतो. सरांनी म्हणलं, सरांकडे असतील पण कदाचित कार्ड लिंबेकर सरांनी, मी त्यांना फोन नव्हते तेव्हा, मोबाईल नव्हते, कॉईन बॉक्स असायचे, तर तेवढे पैसे नसायचे कॉईन बॉक्सवरून फोन करून बोलू. तर सरांकडे माझे पत्र पण असतील लिंबेकर सरांकडे, पोस्टानं सरांशी कॉन्टॅक्टमध्ये असायचो. सांगायचं एवढंच की शाळेनं खूप काही दिलं, तुम्हाला देत आहे. लळा असावा शिक्षकांशी.
सरांचं मार्गदर्शन सर्वांचंच, मी सर्वांच्या संपर्कात असतो, आजही असतं. थोडंसं गैवारून आलंय, माझे शब्द थांबवतो.
करत असताना त्यांना जी मेहनत घ्यावी लागली ती मेहनत तुमच्या भावी जीवनाचा पाया आहे. मित्रांनो, आजचं जे जग आहे हे अतिशय स्पर्धेचं झालेलं आहे आणि या स्पर्धेच्या युगात प्रत्येकाला स्वतःचं व्यक्तिमत्व घडवावं लागेल. स्पर्धा परीक्षा देणं हा त्याच्यासाठी एक मोठा उपाय आहे. आणि मग तुम्ही परीक्षा दिल्या तर तुम्हाला खूप अभ्यास करावा लागतो, बहुपर्यायी प्रश्न असतात ते सोडवावे लागतात. आता माझ्या एका विद्यार्थ्याने खूप छान सांगितलं, हो, एक टाईमचं मॅनेजमेंट त्याला करावं लागतं. या सगळ्या गोष्टी कुठे शिकाव्या लागतात तर या परीक्षा देताना शिकाव्या लागतात. आणि म्हणून जर भावी आयुष्यात तुम्हाला काही मोठं व्हायचं असेल, चांगल्या पदावर जायचं असेल तर आतापासून या वेगवेगळ्या परीक्षा द्यायला शिका आणि या परीक्षेमध्ये जास्तीत जास्त गुण मिळवायला शिका. जे माझ्यासमोर बसलेले विद्यार्थी आहेत त्यांना नम्रपणे एक गोष्ट मला सांगायची आहे की तुम्ही एका बाजूला जसा अभ्यास करताय तसं दुसऱ्या बाजूला संध्याकाळी थोडा वेळ काढा. टी व्हीवर ज्या भाषेत तुम्हाला बातम्या आवडतात त्या बातम्या ऐका. कदाचित मराठीत असतील, कदाचित हिंदीत असतील, कदाचित इंग्रजीत असतील. जर इंग्रजीत ऐकल्या तर सोन्याहून पिवळं, पण इंग्रजी अवघड जात असेल तर मराठी आणि हिंदी बातम्या वाचा, ऐका. आणि दररोज आपण वर्तमानपत्र वाचलं पाहिजे, पेपर वाचला पाहिजे. याचं कारण असं की भावी आयुष्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेला तोंड द्यायचं आहे आणि या स्पर्धा परीक्षेचा पाया आमच्या के के देशपांडे सरांनी आणि आमच्या सगळ्या शिक्षक मित्रांनी तुमच्याकडून आत्ता करून घेतलेला आहे. तेव्हा या वेगवेगळ्या परीक्षाकडे डोळस भूमिकेतून बघा आणि उद्यासाठी आपल्याला एक सक्षम ना नागरिक व्हायचं आहे, एक चांगला अधिकारी व्हायचा आहे, यासाठी आतापासून तयारी करा. सुदैवानं तुम्हाला खूप चांगले शिक्षक मिळालेले आहेत. सगळ्यांचे नाव घेणं शक्य नाही, पण या सगळ्या शिक्षकांनी तुमच्या स्पर्धा परीक्षेला एक चांगला आयाम दिलेला आहे, चांगली दिशा दिलेली आहे. त्यांचा अधिकाधिक फायदा घ्या.
आणि आज जसं नाईकनवरे सरांनी सांगितलं की माझ्या जीवनामध्ये शिक्षकांचं मोठं स्थान आहे, तसं तुमच्या जीवनामध्ये सुद्धा शिक्षकांचं, तुमच्या आई-वडिलांचं, तुमच्या पालकांचं अनन्यसाधारण अशा प्रकारचं महत्त्व आहे. त्यांचं ऐका आणि स्वतःला सिद्ध करण्यासाठी या परीक्षेसाठी जास्तीत जास्त तयारी करा. तुम्ही जे विद्यार्थी आहे त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
सातत्याने प्रयत्न करावे लागतात आणि त्या प्रयत्नाचा एकत्रित परिपाक म्हणून तुम्ही आयुष्यामध्ये मिळवलेले हे यश असतं. आणि हे यश आपल्याला केव्हा तरी एकदाच मिळतं असं नव्हे, तर आपल्याला मिळालेलं यश हे सातत्याने वाढवावं लागतं, सांभाळावं लागतं आणि पुढे न्यावं लागत असतं. हे जे यश तुम्हाला प्राप्त झालेलं आहे याच्यामध्ये किती जणांचा सहभाग आहे याचा आपण थोडासा तुमच्या मनाशी विचार करा. आता तुम्हाला मी आवर्जून सांगेन की आता नाईकनवरे सर जे बोलत होते तेव्हा शेवटी त्यांचा त्यांचं हृदय भरून आलं. याचं कारण असं की त्यांनी इथे असणारे शिक्षक, इथं असणारे सर्व मंडळी यांना खूप आपलं मानलेलं आहे. यांच्या मिळी यांच्या परिश्रमातून, त्यांनी केलेल्या परिश्रमातून आणि तुम्हाला मिळालेल्या मार्गदर्शनातून तुम्ही तुमचाच स्वतःचं आयुष्य घडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे जेव्हा त्यांच्या मनामध्ये प-, निश्चित झालं तेव्हा लक्षात आलं की ते अत्यंत चांगल्या पद्धतीनं व्यक्त होत असताना मध्येच त्यांना असं वाटलं की आता आपल्याला याच्या पुढे बोलता येणं शक्य होणार नाही. नाईकनवरे सर, तुमच्यासारखे अत्यंत सेन्सिटिव्ह आणि या संस्थेवरती आणि यातल्या शिक्षकावरती आणि इथे असणाऱ्या सर्वांवरती इतकी आपुलकी दाखवली त्याबद्दल मी तुमचं मनपूर्वक अभिनंदन करतो की तुम्ही खरोखरच ही संस्था आपली मानलेली आहे. या संस्थेमधला प्रत्येक घटक तुमचा आहे आणि या घटकाने मला घडवलेलं आहे. ही तुमची भूमिका, त्यांची भूमिका जशी होती तशी तुमची भूमिका असायला पाहिजे. याचं कारण असं की इथं प्रत्येक घटक तुम्हाला मदत करण्याकरता निश्चितपणे तयार आहे. कोणाकोणाचा वाटा आहे या सगळ्या तुम्हाला मिळालेले जे काही स्कॉलरशिपमध्ये यश आहे याच्यामध्ये कोणाकोणाचा वाटा आहे, तर मुख्य वाटा तुमचा स्वतःचा आहे. तुम्ही घेतलेले परिश्रम, तुम्ही घेतलेले कष्ट, तुम्ही त्याच्याकरता दिलेला वेळ, वेळेचं फारसा वेगळा विचार न करता सकाळी आणि संध्याकाळी तुम्ही त्याच्याकरता घेतलेली मेहनत ही महत्त्वाची, अत्यंत मोलाची आणि ती अत्यंत महत्त्वाची जी बाब आहे ती तुम्ही मनाशी नक्की केलेली होती, त्यामुळे तुम्हाला यश मिळालेलं आहे.
त्याचबरोबर दुसरा जो भाग आहे त्याच्यातला तुम्हाला अत्यंत योग्य असं मार्गदर्शन तुमच्या शिक्षकांनी केलेलं आहे. ज्या ज्या वेळेला आवश्यक आहे त्या त्या वेळेला अत्यंत चांगल्या पद्धतीनं तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन या शिक्षकांचं मिळालेलं आहे. या शिक्षकांना या सगळ्या गोष्टी उपलब्ध करून द्याव्यात याच्याकरता इथं असणारे जे काही मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक आणि बाकीचा स्टाफ आहे त्यांनीही त्या सगळ्या सोयी तुम्हाला त्या शिक्षकांना एकत्र आणण्याकरता तुम्हाला उपलब्ध करून दिलेल्या आहेत. याच्याशिवाय कोणाचा वाटा आहे तर याच्याशिवाय वाटा आहे ज्यांच्या सोबत तुम्ही आहात ते तुमचे आई आणि वडील, आजी आणि आजोबा आणि तुमचे कुटुंबीय या सर्वांचा मिळून देखील त्याच्यामध्ये खूप मोठा मोलाचा वाटा आहे. आणि हे करत असताना आपण संस्थेच्या बाजूने जेव्हा विचार करतो तेव्हा मागच्या काही दिवसापासून तुमच्या लक्षात आलेलं आहे, अनेक वेळेला सांगित सांगण्यात आलेलं आहे ते की आपल्या संस्थेचा जो काही विकासाचा आलेख आहे तो आणखी वाढत जावा, त्याच्याकरता सातत्याने चिंतन करणारे, सातत्याने नुसतं चिंतन नव्हे तर प्रत्यक्षात आणणारे जे काम आहे ते आपल्याकडे सर्वच कार्यकारिणीच्या सदस्य करत असतात. विशेषत्वाने उल्लेख करेल तो दोघांचा, एक जयप्रकाशजी बिहाणी जे सातत्याने तुम्हाला तुम्ही या प्रक्रियेत असावे त्याच्याकरता प्रयत्न करतात, तसं डॉक्टर शरद कुलकर्णी यांनी देखील सातत्याने या सगळ्या गोष्टी पुढे नेण्याकरता आपल्याला काय काय करता येईल याचा सातत्याने ते विचार करत असतात. या सगळ्यांचा मिळून जो काही परिपाक आहे ते तुम्हाला मिळालेलं यश आहे. आता या यशाने आपल्याला आता तुम्हाला एक उदाहरण तुम्हाला आजच्या प्रमुख पाहुण्यांना सांगितलेलं आहे, तर ते उदाहरण तुमच्या मनामध्ये नक्की असावं की यश हे मिळत असतं, परंतु मिळालेलं यश आपल्याला टिकवायचं असतं, पुढे नेण्याचा प्रयत्न करतात करत असतात आणि ते करत असताना कधीही कमी मिळालेलं यश हे आपल्याला पुरेसं आहे असं मानायचं नाही, याच्यापेक्षाही उंच उडी आपल्याला मारता आली पाहिजे. याच्याकरता तुम्ही प्रयत्न कराल आणि ते करत असताना तुम्हाला जे जे ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या वळणावरती तुम्हाला योग्य मार्गदर्शन पाहिजे ते मार्गदर्शन तुम्हाला त्या वळणावरती नक्कीच मिळेल, याच्याबद्दल मला पूर्ण खात्री आहे. याचं कारण असं की जसं म्हणतात की हे काय सहज मिळणारी गोष्ट नाही, त्याच्या मागे तपश तपश्चर्या आहे. आता एकाने बोलताना असं सांगितलं की इकडे बसलेली मंडळी आणि इकडे बसलेले माझे विद्यार्थी याच्यामध्ये फार थोडं अंतर आहे, परंतु तिकडून इकडे येण्याकरता जे काही करावं लागतं ते मेहनत असते, ते प्रयत्न असतात, ती तुमची तपश्चर्या असते आणि जी तपश्चर्या नाईक नाईक नवरे सरांनी पूर्ण केलेली आहे आणि त्याचा परिपाक म्हणून ते तुमच्या समोर आलेले आहेत आज. याचं कारण असं की त्यांचा आदर्श तुम्हाला समोर ठेवायचा, त्या आदर्शाप्रमाणे मला घडायचं, हेही तुमच्या समोर आदर्श असावा. आणि आता जसं तुम्हाला सांगण्यात आलं की जे विद्यार्थी पुढे यशस्वी होणार आहेत त्याच्या पुढे आदर्श असावा, हा आदर्श तुम्हाला मिळावा ही त्याच्या मागची भूमिका आहे. Yes I can do it हा जो तुमची क्षमता आहे, हा जो तुमचा आत्मविश्वास आहे, हा आत्मविश्वास तुमचा अधिक बळावा, अधिक बळकट व्हावा आणि तुम्हाला ते यश मिळावं एवढी एक अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. शेवटी जाताना एवढंच सांगेल तुम्हाला की स्वप्न तुम्ही आम्ही सगळेच पाहता. आता कोणीतरी सांगितलं की पंखामध्ये बळ असावं लागतं तर तुम्हाला उडता येतं, परंतु पंखामध्ये बळ असताना आपल्याला उडता येत असेल, परंतु नुसतं पंखामध्ये बळ असून चालत नाही, तर तुमच्या पायामध्ये बळ असावं लागतं. कारण जे काही स्वप्न पुढे तुम्ही पाहता ते हवेत असतात, त्याला मूळ जे आणावं लागतं ते तुमच्या पायाच्या तुमच्याकडे असणारी क्षमता आहे, त्या तुमच्या पायामध्ये असणाऱ्या ज्या क्षमता आहे त्या जेव्हा तुम्हाला सिद्ध करता येतील तेव्हाच तुम्ही यशस्वी व्हाल. हे यश फक्त तुम्हाला या परीक्षेत नव्हे तर तुम्हाला जीवनामध्ये देखील यश मिळावं, जीवनामध्ये देखील तुम्ही यशस्वी व्हावे आणि ज्या क्षेत्रात तुम्ही जाल त्या क्षेत्रात तुम्ही गुणवंत व्हाल एवढी एक अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आज जशी तुमची गुणवत्ता तुम्ही सिद्ध केली तशा आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर तुम्ही तुमची गुणवत्ता सिद्ध करावी.